नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला आपल्या आरोग्यासाठी अत्यंत पौष्टिक असणाऱ्या खुसखुशीत आणि चवदार अशा तिळगुळाच्या सारणाच्या पोळ्या तयार करून दाखवणार आहे. प्रत्येक सामग्रीचं अगदी अचूक प्रमाण घेऊन ह्या तिळगुळाच्या सारणाच्या पोळ्या परफेक्ट कशा तयार करायच्या त्याबद्दलची संपूर्ण माहिती आणि कृती आज मी तुम्हाला माझ्या आजच्या ह्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तर दाखवणार आहे. बऱ्याच जणांची ह्या पोळ्यांबद्दल अशी तक्रार असते की आमच्या पोळ्या गच्च सारण भरल्यानंतर लाटताना फाटतात किंवा मग त्यांना लाटताना कडेने चिरा पडतात, पोळ्या भाजताना फुगत नाही, भाजून ठेवल्यानंतर खुसखुशीत न होता नरम होतात, खाण्यासाठी वातड किंवा मग चिवट लागतात. तर ह्या अशा अनेक तक्रारींचं सोल्युशन तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये दाखवणार आणि सांगणार आहे. आजच्या आपल्या ह्या रेसिपीप्रमाणे केलेल्या तुमच्या तिळगुळाच्या पोळ्या ह्या अगदी परफेक्ट बनून तयार होतील. या खुसखुशीत तिळगुळाच्या पोळ्या फ्रीजशिवायही 12 ते 15 दिवस अगदी सहज टिकतात. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या ह्या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर सर्वात प्रथम इथे गॅसवर ठेवलेल्या ह्या कढाईमध्ये मी 2 वाट्या सफेद तीळ भाजायला घालणार आहे. ही मापं तुम्ही तुमच्या घरातील कुठल्याही साईजच्या वाटीने मोजून घेऊ शकता. बस ज्या वाटीने आपण हे सफेद तीळ ह्या ठिकाणी मोजून घेतले त्याच वाटीने बाकीची मापं मोजून घ्यायची आहे. मी जे प्रमाण घेऊन तुम्हाला तिळगुळाच्या पोळ्या तयार करून दाखवणार आहे त्यामध्ये मीडियम साईजच्या 20 ते 22 पोळ्या अगदी आरामशीर होतात. बस स्लो फ्लेमवर हे सफेद तीळ अगदी हलकेसे भाजून घ्यायचे. ह्यांना भाजून अगदीच डार्क तांबूस रंग नाही आला पाहिजे, कारण हे सफेद तीळ अति जास्त भाजल्याने खाण्यासाठी चवीला कडसर लागतात. तेव्हा ह्यांना हे पहा अशा पद्धतीने ह्यांचा भाजून अगदी हलकासा रंग चेंज झाला की लगेचच एखाद्या मोठ्या ताटामध्ये थंड करायला काढून घ्यायचंय. ह्यानंतर आता सेम त्याच वाटीच्या मापाने मी ह्या कढाईमध्ये हे 1 वाटी शेंगदाणे भाजायला घालणार आहे. शेंगदाणे सुद्धा अगदी लो फ्लेमवरच मस्त असे खमंग भाजून घ्यायचे. बरेच जण इथे एक चूक करतात, शेंगदाणे ते गॅसची फ्लेम फुल करून भाजतात. त्याच्याने शेंगदाणे फक्त वरतूनच भाजल्यासारखे दिसतात आणि आतून मात्र शेंगदाणे खाण्यासाठी कच्चे लागतात. शेंगदाणे जर लो फ्लेमवर आतपर्यंत छान असे खरपूस भाजून नाही घेतले तर त्यांच्या त्या कच्चेपणामुळे शेंगदाणे खाण्यासाठी कच्चे लागतात आणि पोळ्यांच्या सारणात शेंगदाण्यांची कच्ची टेस्ट येते. पोळ्या चवीला मस्त अशा खमंग नाही लागत. शेंगदाणे कच्चे राहिल्यामुळे पोळ्या जास्त दिवस नाही टिकत. पोळ्या त्या कच्च्या शेंगदाण्यांमुळे चवीला खवट किंवा मग उग्रस लागू शकतात. तेव्हा शेंगदाणे अगदी मंद आचेवर छान असे खरपूस भाजून घ्यायचे. भाजलेले शेंगदाणे मी ह्या भाजून ठेवलेल्या सफेद तिळासोबत ताटामध्ये काढून घेणार आहे.
यानंतर आता सेम त्याच वाटीच्या मापाने मी ह्या कढाईमध्ये ही पाव वाटी खसखस भाजायला घालणार आहे. खसखस फारच नाजूक असते, हिला भाजायला जास्त वेळ नाही लागत. गॅस बंद करून ह्या गरम असलेल्या कढाईमध्येच आपण ही खसखस हलकीशी भाजून घेणार आहोत. खसखस सुद्धा जास्त भाजायची नसते, त्याच्याने ही चवीला कडवट लागू शकते. खसखस हलकीशी भाजून घेतल्यानंतर हिला सुद्धा मी ह्या भाजलेल्या इतर घटकांसोबत ह्या ताटामध्ये काढून घेणार आहे. हे भाजलेले सर्व जिन्नस पूर्णपणे थंड होऊ द्यायचे. हे पूर्णपणे थंड झाले की अजूनच कुरकुरीत होतील. त्याच्याने मिक्सरमध्ये ह्यांची दळून अगदी बारीक पावडर तयार होईल. बस अधूनमधून ह्यांना खालवर करून थंड करून घ्यायचे. जोवर आपले भाजलेले सर्व जिन्नस एकीकडे थंड होत आहेत तोपर्यंत इथे ह्या बाउलमध्ये पोळ्यांची कणिक भिजवण्यासाठी मी सर्वात अगोदर 2 वाट्या गव्हाचं पीठ घालून घेणार आहे. ज्या वाटीने आपण तीळ, शेंगदाणे आणि खसखस मोजून घेतली होती त्याच वाटीने मी ही मापं घेणार आहे. ह्याच्याने मळलेल्या कणकेमध्ये तयार होणारं सारण अगदी परफेक्ट बसेल. ना कणिक शिल्लक राहील ना सारण शिल्लक राहील. यानंतर अर्धी वाटी मैदा मी ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. ह्याच्याने तुमच्या पोळ्या तुम्ही उंड्यामध्ये कितीही ठसठसून सारण भरलं तरी पोळ्या लाटताना फुटणार नाही किंवा मग पोळ्या लाटताना पोळ्यांच्या कडेने चिरा नाही पडणार. तुम्ही तुमच्या पोळ्या हव्या तेवढ्या पातळ लाटू शकता. यानंतर अर्धी वाटी बेसन आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. ह्याच्याने पोळ्या खाण्यासाठी चवीला तर छान लागतीलच, पण ह्या बेसनमुळे पोळ्या भाजून फारच मस्त अशा खुसखुशीत व्हायला मदत होईल. पोळ्यांचं वरचं आवरण ह्या बेसनमुळे अगदी पोळ्या संपेपर्यंत 12 ते 15 दिवस मस्त असं खुसखुशीत राहील आणि पोळ्या खाताना वातड किंवा मग चिवट नाही लागणार. बस तर आता चवीसाठी मी ह्याच्यामध्ये हे अर्धा चमचा मीठ घालून घेणार आहे आणि सोबतच अगदी 3 ते 4 चिमूट हळद मी ह्याच्यामध्ये घालणार आहे. ह्या हळदीमुळे पोळ्यांना छान रंग यायला मदत होईल. पोळ्या दिसायला अगदी पुरणपोळीसारख्याच मस्त अशा पिवळ्या धमक दिसतील. सुरुवातीला हे सर्व जिन्नस चांगले असे मिक्स करून घ्यायचे. तर आता पोळ्या जास्तीत जास्त खुसखुशीत व्हाव्या त्यासाठी आपण ह्याच्यामध्ये अर्धी वाटी कडकडीत गरम केलेलं तेलाचं मोहन घालून घेऊया. ज्या वाटीने आपण इतर सर्व जिन्नस मोजून घेतले होते त्याच वाटीने अर्धी वाटी तेलाचं मोहन ह्याच्यामध्ये घालायचे. ही सर्व मापं जर तुम्ही अचूक घेतली तर तुमच्या पोळ्या 100% अगदी परफेक्ट बनून तयार होतील. सुरुवातीला तेल अगदीच कडकडीत गरम असतं, तेव्हा सुरुवातीला तेल चमच्यानेच असं ह्या सामग्रीमध्ये मिक्स करून घ्यायचे. हाताला सहन होईल इतपत हे कोमट झालं की हातानेच तेलाचं मोहन ह्या सगळ्या पिठामध्ये चांगलं असं मिक्स करून घ्यायचंय. शक्यतो तेलाचं मोहन हे सर्व पिठांच्या प्रत्येक कणाला व्यवस्थित लागलं पाहिजे, म्हणजे आपल्या पोळ्या मस्त अशा खुसखुशीत बनून तयार होतील. हे पहा, ह्याचा असा मुठीत दाबल्यानंतर लाडू तयार झाला पाहिजे, म्हणजेच तेलाचं मोहन आपल्या ह्या पिठाला अगदी परफेक्ट लागलंय असं समजावं.
बस तर आता थोडं थोडं पाणी घालून ह्याचा मळून उंडा तयार करून घ्यायचा आहे. आपल्याला तिळगुळाच्या पोळ्या ह्या खुसखुशीत बनवायच्या आहे, तेव्हा ही कणिक पुरणपोळीच्या कणकेसारखी सैल भिजवायची नाहीये. ही जी तिळगुळाच्या पोळ्यांची कणिक आहे हिला साधारण असं चपातीच्या कणकेप्रमाणेच भिजवायचंय. या मळलेल्या उंड्यावर घट्ट झाकण ठेवून ह्याला कमीत कमी अर्धा तास भिजत ठेवायचंय. इथे एकीकडे आपले हे भाजलेले सर्व जिन्नस पूर्णपणे थंड झाले. ह्यांना आपण थोडं थोडं करून मिक्सरच्या भांड्यात घालून बारीक दळून घेणार आहोत. बस ह्यांना मिक्सरमध्ये बारीक करताना मिक्सरचं बटन चालू बंद चालू बंद करून बारीक करून घ्यायचंय. तुम्ही जर ह्यांना तसं बारीक नाही केलं तर ह्यांच्यातलं जे तेल आहे त्याच्याने ह्यांचा कूट चिकट, तेलकट किंवा मग ओलसर तयार होईल. तर थोडं थोडं करून इथे मी हा कूट ह्या ठिकाणी मिक्सरला तयार करून घेतलाय. आता ह्याच्यामध्ये आपण ज्या वाटीने इतर सर्व जिन्नस मोजून घेतले होते त्याच वाटीने 1.5 वाटी सुरीने बारीक चिरलेला गूळ घालून घेऊया. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा गूळ सुरीने बारीक चिरलेला किंवा मग किसणीने किसून घेतलेलाच असावा. फोडलेला खड्याचा गूळ ह्याच्यामध्ये घालायचा नाहीये, त्याच्याने गूळ सारणामध्ये एकसारखा मिक्स नाही होणार. बस सर्वात शेवटी पाव चमचा वेलची जायफळची पूड ह्याच्यामध्ये घालायची आहे. हे सर्व जिन्नस एकदा असे हाताने चांगले मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला ह्याच्यामध्ये जायफळचा फ्लेवर अजून जास्त हवा असेल तर थोडंसं जायफळ तुम्ही ह्याच्यामध्ये किसणीने किसून घालू शकता. हे जे सारण आहे ह्याच्यातला गूळ इतर सर्व घटकांसोबत चांगला असा एकजीव होण्यासाठी आणि बारीक होण्यासाठी ह्याला आपण पुन्हा थोडं थोडं करून मिक्सरच्या भांड्यात घालून फिरवून घेणार आहोत. ह्याला सुद्धा मिक्सरचं बटन चालू बंद चालू बंद करून मिक्सरमध्ये फिरवून बारीक करून घ्यायचंय. सफेद तीळ, शेंगदाणे, खसखस, गूळ हे आपल्या शरीरासाठी किती फायद्याचे आहे हे तर तुम्हाला माहीतच असेल. आरोग्यासाठी पौष्टिक असण्यासोबतच चवीला सुद्धा हे फारच खमंग आणि रुचकर लागतात. थंडीच्या सीझनमध्ये तर ह्यांचा अगदी न चुकता आपल्या आहारामध्ये समावेश करायला हवा. भरभरून कॅल्शियम, आयर्न, हाडांची बळकटी तसेच अनेक व्हिटॅमिन्सने भरपूर असलेले हे सर्व जिन्नस नक्कीच आपल्या आरोग्यासाठी फारच लाभदायक ठरतील. तुमच्या घरातील अगदी लहान मुलांना देखील ह्यांचं सेवन करायला हवं. वाढत्या वयाच्या मुलांसाठी तर हे सर्व जिन्नस फारच फायद्याचे ठरतील. मिक्सरमध्ये ह्यांना फिरवून घेतल्यानंतर ह्यांना पुन्हा एकदा हाताने चांगलं असं मिक्स करून घ्यायचे, म्हणजे ह्याच्यातले सर्व घटक आणि गूळ या सारणामध्ये एकसारखे मिक्स होतील.
ह्या सारणामध्ये सारणाच्या गुठळ्या झाल्या असतील तर त्यांना फोडून सुटसुटीत करून घ्यायचंय. हे पहा, आपल्या ह्या सारणाला मस्त बाइंडिंग आली आहे. तिळगुळाच्या पोळ्यांसाठी या सारणाला अशी बाइंडिंग येणं फारच गरजेचं आहे. हे सारण अगदीच कोरडं किंवा मग भुसभुशीत नाही झालं पाहिजे. इथे एकीकडे आपल्याला ही पोळ्यांची कणिक भिजत ठेवून अर्धा तास होऊन गेलाय. हिला पुन्हा एकदा चांगलं असं मळून घ्यायचंय, म्हणजे आपली ही कणिक मळून मस्त अशी प्लेन होईल. हे पहा, आपल्या ह्या कणकेला थोडा वेळ भिजत ठेवल्याने मऊपणा आलाय आणि हलकासा लवचिकपणाही आलाय. त्याच्याने आपल्या पोळ्या लाटताना अजिबात फुटणार नाही किंवा मग पोळ्या लाटताना पोळ्यांच्या कडेकडेने चिरा नाही पडणार. ह्याच्याने तुम्हाला पोळ्या हव्या तेवढ्या पातळ लाटता येतील. पोळ्यांची साईज तुम्हाला जशी लहान मोठी हवी असेल त्यानुसार उंडा घ्यायचा आहे आणि उंड्याची सारण भरण्यासाठी अशी खोलगट वाटी तयार करून घ्यायची आहे. अगदी पुरणपोळी बनवण्यासाठी आपण जशी उंड्याची खोलगट वाटी तयार करतो तशीच ह्याची अगदी खोलगट वाटी तयार करून घ्यायची आहे. या वाटीचा हा जो सेंटरचा खोलगट भाग आहे हा थोडासा जाड ठेवायचा आहे. ह्याच्याने उंड्याच्या आतमध्ये ठसठसून सारण भरूनही तुम्हाला तुमची पोळी हवी तेवढी पातळ लाटता येईल. पोळी लाटताना फुटणार नाही. पोळ्यांना कडेकडेने लाटताना चिरा नाही पडणार. काही ना पोळ्या लाटताना उंड्याच्या आतमध्ये भरलेल्या सारणाला उंड्यामध्ये पसरायला जागा नाही मिळाली तर पोळ्या लाटताना फाटण्याचे किंवा मग पोळ्यांच्या कडेकडेने चिरा पडण्याचे चान्सेस जास्त राहतात. असं ह्या उंड्यामध्ये तयार केलेलं सारण ठसठसून भरून घेतल्यानंतर या सारणाच्या वरतून असं थोडंसं गव्हाचं सुकं पीठ घालायचंय. ह्याच्याने तुमच्या सगळ्या पोळ्या भाजताना मस्त अशा टम्म फुगतील. उंड्यात भरलेलं सारण आणि उंड्यांची कणिक हे दोन्ही हलकेसे ओलसर असल्याने ते लाटल्यानंतर एकमेकांना चिकटतात, त्याच्याने पोळ्या भाजताना फुगत नाही. असं दोन्हींच्या मध्ये थोडंसं गव्हाचं सुकं पीठ घातलं की पोळ्या भाजून छान अशा टम्म फुगतात. या उंड्याच्या कडा अशा एका जागेवर मिळून आणल्यानंतर शिल्लक राहिलेली कणिक काढून न टाकता अशी ह्या उंड्याला चिटकून द्यायची आहे, म्हणजे उंड्यातल्या सारणाला उंड्यामध्ये पसरायला जागा कमी नाही पडणार. बस तर आता थोडंसं गव्हाचं सुकं पीठ लावून ह्याची पोळी लाटून घ्यायची आहे. सुरुवातीला ह्या उंड्याला असं बोटांनी दाबून थोडंसं चपटं करून घ्यायचंय. ह्याच्याने काय होईल, ह्या उंड्याच्या आतलं जे सारण आहे ते ह्या उंड्याच्या अगदी कडेपर्यंत एकसारखं पसरल्या जाईल आणि पोळी लाटताना फाटणार नाही. गरज पडल्यास अधूनमधून गव्हाचं सुकं पीठ लावून ह्याची पोळी लाटून घ्यायची आहे.
आपली पोळ्यांची कणिक आणि सारण अगदी परफेक्ट बनून तयार झालंय. त्याच्याने आपल्या ह्या पोळ्या लाटायला अगदी सोप्या जात आहेत. ह्या पोळ्या तुम्ही हव्या तेवढ्या पातळ लाटू शकता. हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता आपल्या ह्या पोळ्या लाटताना अजिबात फाटत नाहीये किंवा मग ह्यांना लाटताना कडेकडेने चिराही पडत नाहीये. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सर्व सामग्रीचं अगदी अचूक प्रमाण घेऊन सांगितलेल्या छोट्या छोट्या टिप्स फॉलो केल्या तर तुम्हाला ह्या पोळ्या बनवायला अजिबात कठीण नाही जाणार. ह्या पोळ्या तुम्ही अगदी सहज फटाफट तयार करू शकाल. नवशिक्यांना सुद्धा ह्या तिळगुळाच्या पोळ्या पहिल्या प्रयत्नातच अगदी अचूक बनवता येतील ह्याची मी गॅरंटी देते. एकदाच 5-6 पोळ्या लाटून घ्यायच्या आहे आणि एक एक करून त्यांना भाजून घ्यायचंय किंवा मग एक एक पोळी लाटून लगेचच तिला एकीकडे भाजून घ्यायचंय. तुम्हाला जे सोपं वाटत असेल त्या पद्धतीने तुम्ही ह्या पोळ्या लाटून आणि भाजून घ्यायच्या आहे. हे पहा, तुम्ही ते बघितलंच असेल, आपल्या ह्या पोळ्यांच्या अगदी कडेपर्यंत सारण एकसारखं पसरलंय आणि ह्या पोळ्या सुद्धा आपण बघा कशा अगदी पातळ लाटून घेतल्या आहे. आपल्या पोळ्यांना लाटताना फाटल्याय ना ह्यांना लाटताना कडेने चिरा पडल्याय. बस तर आता एक एक पोळी अशी तव्यावर भाजायला घालायची आहे. पोळीच्या दोन्ही बाजू मीडियम फ्लेमवर उलटसुलट करून भाजून घ्यायच्या आहे. पोळीच्या दोन्ही बाजू साजूक तूप लावून भाजायच्या आहे. तुम्हाला जर साजूक तुपाचा फ्लेवर आवडत नसेल तर तुम्ही ह्या पोळ्या तेल लावून सुद्धा भाजू शकता, पण साजूक तूप लावून भाजलेल्या ह्या तिळगुळाच्या पोळ्या खाण्यासाठी चवीला फारच टेस्टी लागतात आणि साजूक तुपाचा फ्लेवर सुद्धा ह्या पोळ्यांना फारच छान येतो. हे पहा, आपली ही पोळी अगदी कडेपर्यंत टम्म फुगली आहे. या पोळ्यांच्या दोन्ही बाजू एकदा मीडियम फ्लेमवर थोड्याशा भाजून घेतल्या की ह्यांना लो फ्लेमवर उचटणीने दाबून दाबून भाजायचे. पोळ्यांच्या दोन्ही बाजू लो फ्लेमवर अशा दाबून दाबून भाजायच्या आहे, म्हणजे आपल्या ह्या पोळ्या भाजून मस्त अशा खुसखुशीत होतील आणि सोबतच आपल्या ह्या पोळ्या छान अशा खुसखुशीत भाजलेल्या असल्याने ह्या थंड झाल्यानंतर नरम नाही पडणार आणि खाण्यासाठी वातड किंवा मग चिवट नाही लागणार. बस ही एक एक पोळी भाजून लगेचच गरम गरम एकावर एक ठेवायची नाहीये, त्याच्याने सुद्धा पोळ्या घामाळून त्या नरम पडतील. तर एक एक पोळी भाजून प्रत्येक पोळी एकानंतर एक एखाद्या जाळीवर ठेवायची आहे आणि पहिली पोळी थंड झाली की तिला काढून भाजलेली दुसरी गरम पोळी जाळीवर ठेवून थंड होऊ द्यायची आहे. अशा पद्धतीने सगळ्या पोळ्या भाजून पूर्णपणे थंड होऊ द्यायच्या आहे आणि मगच त्यांना एकावर एक ठेवून एखाद्या डब्यामध्ये भरून स्टोअर करून ठेवायचंय.
तुमच्या ह्या पोळ्या खुसखुशीत भाजलेल्या असल्याने 12 ते 15 दिवस अगदी आरामशीर टिकतील. व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे सगळ्या सामग्रीचं अगदी अचूक प्रमाण घेऊन आणि सांगितलेल्या टिप्स आणि ट्रिक्स फॉलो केल्या तर तुमच्या ह्या तिळगुळाच्या पोळ्या 100% परफेक्ट बनून तयार होतील. अगदी पहिल्या प्रयत्नातच नवशिके सुद्धा बनवू शकतील अशा 100% परफेक्ट अशा तिळगुळाच्या पोळ्या. 12 ते 15 दिवस तुमच्या ह्या तिळगुळाच्या पोळ्या अशाच खुसखुशीत राहतील. चवीला सुद्धा खवट किंवा मग खाण्यासाठी चिवट किंवा वातड नाही लागणार. साजूक तुपासोबत तर ह्या पोळ्या खाण्यासाठी अजूनच जास्त टेस्टी लागतात. तुम्ही सुद्धा माझ्या या रेसिपीप्रमाणे अशा ठसठसून सारण भरलेल्या, काठोकाठ सारण पसरलेल्या, खमंग खुसखुशीत आणि स्वादिष्ट अशा तिळगुळाच्या चविष्ट पोळ्या एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.